तर तर मित्रांनो तर मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार पंचवीस यामध्ये शेतकऱ्यांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. यापासूनच शेतकऱ्यांना अतोनात प्रकारच्या समस्यांना सामोरे जावं लागले. यामध्ये आता अतिवृष्टीचे नुकसान झाल्यानंतर अतिवृष्टीचे नुकसान शेतकऱ्यांचे झाल्यानंतर त्यामध्ये अनेक पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. यामध्ये आता अतोनात प्रकारचे नुकसान झाल्यानंतर सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागले. त्यामध्ये अशा समस्या सामोरे जावं लागले. स्टार्टिंग सुरुवातीला तसं पाहिलं तर प्रकारचे दिलेला अनुदान हा अतिशय तुटपुंजी पद्धतीने दिला आणि परत त्यामध्ये आठ हजार पाचशे प्रमाणे दिला. त्यामध्ये नंतर मागणी केल्यानंतर विशेष प्रकारचा अनुदान नंतर देण्यात आला आणि याच माध्यमातून हा अनुदान दिल्यानंतरही तो अनुदान वितरित करत असताना बऱ्याच साऱ्या समस्या आल्या. त्यानंतर त्यामध्ये विविध प्रकारच्या मागण्या केल्यानंतर त्यामध्ये वाढवून देणारा रब्बी अनुदानासाठी म्हणजेच रब्बीच्या पेरणीसाठी विशेष प्रकारचं अनुदान म्हणजे दहा हजार रुपयाची रक्कम देण्यात आली. यामध्ये आता अगोदरचे आठ हजार पाचशे आणि नंतरचे दहा हजार पाचशे मिळून अठरा हजार पाचशे रुपयांची रक्कम वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली. त्यामध्ये विशिष्ट प्रकारचा जी आर काढण्यात आला. त्यामध्ये अनुदानाचे वाटप करण्यासाठी अनुदानची तरतूद करण्यात आली. अशा पद्धतीची तरतूद केल्यानंतर आता जो अतिवृष्टीचं अनुदान आहे विविध टप्प्यामध्ये दोन टप्प्यामध्ये वितरित करण्यासाठी दोन वेळेस त्याबद्दलचा जी आर आणि त्याबद्दलचे अनुदान वाटप करण्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात आली. त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जे काही फार्मर आयडीचे काढण्यात आलेले होते त्यांचा डाटा घेऊन आणि ज्या पद्धतीने त्यांचा डाटा पूर्ण झालेला असेल त्यांच्या खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये आठ हजार पाचशे प्रमाणे ही रक्कम देण्यात आली. त्यामध्येही विशिष्ट प्रकारचे शेतकऱ्यांना त्यामध्ये वि बऱ्याच साऱ्या समस्या निर्माण झाल्या आणि काहीच्या खात्यावरती डायरेक्ट महाडीबीटीच्या मार्फत हा ही रक्कम देण्यात आली. आणि पहिल्या टप्प्यामध्ये ई के वाय सी जी काही पेंडिंग आहे ती ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली होती आणि त्यासाठी सुरुवात करण्यात आली होती. ते काही दिवसानंतर ते ई के वाय सीची प्रक्रिया ही थांबवण्यात आली आणि त्याच माध्यमातून ज्यांच्याकडे फार्मर I D आहे त्याच माध्यमातून महाडीबीटीच्या मार्फत दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरण करण्यात आले. आणि यानंतर आता बऱ्याच साऱ्या समस्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावरती येण्यासाठी बऱ्याच साऱ्या समस्या त्यांच्यामध्ये निर्माण झाल्या. त्यामध्ये बऱ्याच साऱ्या समस्यामध्ये बराच कालावधी उलटल्यानंतरही त्यांच्या खात्यावरती हा अनुदानाची रक्कम त्यांच्यामध्ये आलेली नाही. त्यामध्ये आता फार्मर I D ज्यांच्याकडे आहे त्यांची झेरॉक्स, पासबुक, सातबारा तलाठी यांच्याकडे देणं आवश्यक होतं. ज्यांनी दिलेलं नाही त्यांना काही जणांना हा अतिवृष्टीचं अनुदान आणि रब्बीचं अनुदान देखील आलेला नाही. यामुळे बऱ्याच साऱ्या शेतकरी यापासून वंचित राहिलेले आहेत. त्यामध्ये आता बऱ्याच साऱ्या त्या अतिवृष्टीचे अनुदान जमा होत असताना बऱ्याच साऱ्या समस्या निर्माण झाल्या. त्यामध्ये तसं पाहिलं तर पेमेंट रिजेक्टेड असे लिहून आल्यानंतर आधार अपडेट करणं गरजेचं आहे, ई केवायसी करणं गरजेचं आहे. त्यामध्ये ई केवायसी करत असताना ती ई केवायसी कुठेही आधार सेंटरला जाऊन न करता बँकेमध्ये ई केवायसी करणं गरजेचं आहे. न पेमेंट रिजेक्टेड अशा पद्धतीचं लिहून आल्यानंतर ज्या खात्यावरती आपण फार्मर I D काढत असताना बँक पास जी खाते नंबर दिला असते त्यावरती त्या बँक खात्यामध्ये पेमेंट जमा होण्यास सुरुवात झालेली होती आणि काही जणांचे रिजेक्टेड अशा पद्धतीने दिले असेल तर तिथे ई केवायसी पूर्ण करणे गरजेचे आहे. त्याचनंतर आता त्यामध्ये दुसरी समस्या म्हणजे नावात बदल असणे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या नावामध्ये तफावत असते किंवा एकसारखी नावे असतात, त्यामध्ये आडनाव चुकणे आणि वडिलांचे नाव चुकणे अशा विविध साऱ्या समस्या निर्माण होतात. त्यामध्ये जर असे नावामध्ये बदल असेल तर त्याची खात्री करून खरंच नावामध्ये बदल झाला असेल का आहे का या यांची खात्री केल्यानंतर त्यामध्ये आपलं नावामध्ये खरंच बदल झाला असेल तर त्यामध्ये आधार पासबुक आणि आधारची झेरॉक्स किंवा पासबुकची झेरॉक्स दोन्हीही देऊन ती तलाठ्याकडे किंवा ग्रामसेवकाकडे देऊन त्या समस्याचे निराकरण स्वतः करून घेता येते. आणि त्याचनंतर आता पेमेंट सक्सेसफुल असूनही काही जणांच्या खात्यावरती ही अतिवृष्टीची रक्कम जमा झालेली नाही. आता ती अतिवृष्टीची रक्कम जमा होण्यासाठी त्यामध्ये आता आधार लिंक करणं गरजेचं आहे, आधार शेडिंग पूर्ण करून घेणं गरजेचं आहे. आणि ज्यांच्या खात्यावरती ही पेमेंट सक्सेसफुल दाखवत आहे आणि त्यांना त्यांच्या खात्यावरती ही खाते चेक करणं गरजेचं आहे. ज्या फार्मर I D काढल्यानंतर जे खाते आपण खाते नंबर दिलेले आहे ते खाते नंबर त्यावरती ही ई केवायसी केल्यानंतर ही काही जी काही अतिवृष्टीची रक्कम आहे ती येण्यास सुरुवात होईल आणि काही दिवस वाट पाहावी लागेल. ई केवायसी करून ती खाते नंबर ते खाते नंबर चेक करणं गरजेचं आहे. त्यामध्ये आता चौथा प्रॉब्लेम म्हणजे ई केवायसी पेंडिंग दाखवत आहे. आता काही जणांच्या खात्यावरती ही ई केवायसीची प्रक्रिया थांबवली जरी असेल तरी ती पेंडिंग दाखवत आहे. त्यामध्ये आता ती दाखवत असेल तर त्यासाठी एक पर्याय आहे, त्यामध्ये फार्मर I D काढणे. फार्मर I D काढण्यासाठी ही काही प्रक्रिया फार्मर I D काढणे ही प्रक्रिया फार काळ लागणारी प्रक्रिया नाही, लवकरात लवकर पूर्ण होणारी प्रक्रिया असल्यामुळे यामध्ये आता फार्मर I D काढून त्या समस्येचे निराकरण करू शकतात. त्यामध्ये आता पाचवा पर्याय म्हणजे आता नवीन अपडेट आलेले आहे, त्यामध्ये आता ई केवायसी ची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे असे अतिवृष्टीची रक्कम जमा झाली नाही अशा पद्धतीचे विशिष्ट प्रकारचे प्रश्न निर्माण केले जात आहेत. त्यामध्ये आता धाराशिवमध्ये प्रेस नोट काढण्यात आली होती. त्यासाठी प्रेस नोट काढल्यानंतर त्यांच्या समस्याचे निराकरण करण्यासाठी त्यांना एक टोल फ्री नंबर देण्यात आला होता. अशा विशिष्ट प्रकारच्या समस्या निर्माण होत आहेत हे हे सर्व जाणून ई केवायसीची प्रक्रिया आता पुरत परत सुरू करण्यात आलेली आहे. ह्या हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता की बऱ्याच साऱ्या अद्याप देखील बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही अतिवृष्टीची रक्कम जमा झालेली नाही. ह्यामुळे आता ही ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे आणि ई केवायसी सुरू केली जाणार आहे. आणि ज्यांचे हे ई केवायसी पेंडिंग दाखवत आहे, ज्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झालेली नाही, ती आता ई केवायसी पूर्ण करून ती समस्या सुटेल अशा पद्धतीचे विशिष्ट प्रकारचे त्यामध्ये पर्यायी मार्ग ठेवण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता रब्बी रब्बीचे यापूर्वी आपण अपडेट घेतलेलेच आहे. ज्यांच्या खात्यावरती ही रब्बी हंगामाचे अनुदान म्हणजेच रब्बी पेरणीसाठी जो अनुदान दिला जातो तो ती रक्कम बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेली आहे. आणि यामध्ये आता ज्यांच्या खात्यावरती अतिवृष्टीची रक्कम जमा झालेली आहे त्यांनाच ही रक्कम मिळणार आहे. आणि यामध्ये एन डी आर एफ चे निकष लावण्यात आलेले आहेत. त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे ज्या सर्कलमध्ये किंवा ज्या तालुक्यातील जे मंडळ आहेत त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे त्या मंडळाचे तेहतीस टक्केपेक्षा जास्त जर नुकसान झाले तर त्यांनाच ह्या रब्बीचं अनुदान मिळणार आहे. आणि काही शेतकऱ्यांनी पीक जो काही आपण पीक पीक पेरा लावत असतो त्यामध्ये आता पीक पेरा कापसाचा लावला असेल तर त्या शेतकऱ्यांना रब्बी अनुदान मिळणार नाही. अशा पद्धतीचे विशिष्ट प्रकारचे त्यामध्ये नियमावली घालण्यात आलेली आहे. ती नियमावली राखून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाचेही अनुदान मिळालेले नाही. त्यामध्ये अशा पद्धतीचे जर पीक पेरा लावलेला असेल तर त्यांना हा अनुदान मिळणार नाही. आणि याबद्दल जे काही आपण दोनशे ब्याऐंशी जे काही तालुके आहेत त्यांनाच हा रब्बी अनुदानाचा रब्बी अनुदान त्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आता त्यामध्ये अंशतः आणि पूर्णतः अशा पद्धतीचे त्यामध्येही डिवायडेशन करण्यात आलेले आहेत. आणि ते रब्बी अनुदानाचेही देखील दोन टप्पे करण्यात आले होते. त्यामध्ये पहिल्या सात तारखेला आणि सहा तारखेला ही अनुदानाची रक्कम, त्यानंतर आता दोन दिवसाच्या अंतराने सोमवारपासून रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली होती आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदानाची जवळपास ही रक्कम जमा झालेली आहे. त्यानंतर आता शेवटचं आपण घेणारा अपडेट म्हणजेच जो काही दिला जाणारा पीक विमा हे यामध्येही पीक विम्याचंही थोडक्यात अपडेट घेऊयात आपण. पीक विम्याचा अपडेट जवळपास आता चौदा नोव्हेंबर पासून ते पण एकोणीस नोव्हेंबर पर्यंत जे काही उडीद व मूग यांचे पीक कापणीचे प्रयोग पूर्ण झाल्यानंतर यांचा जो अहवाल तयार तयार करण्यात येतो आणि त्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून कोणाला द्यायचे आहे यामध्ये आता पुढील तीन आठवड्यांचं त्यांनी अभ्यास केल्यानंतर हे ठरवलं जाते. आता सोयाबीनचे आणि कापूस तूर यांचं यानंतर पीक विमा दिला जाईल. त्याचनंतर आता पीएम किसान याबद्दलचा थोडक्यात अपडेट घेण्याचा प्रयत्न करूयात. तर पीएम किसान योजनेची जवळपास दुसरा हप्ता मिळण्याची तारीख हे तिसरा हप्ता मिळण्याची तारीख म्हणजेच वर्षाकाठी दिला जाणारा तिसरा हप्ता हा मिळण्याची तारीख संपण्यात जमा होत आहे. त्यामुळे आता नोव्हेंबर उलटण्याच्या मार्गावर आहे. ही पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयाची रक्कम जमा होणं गरजेचं होतं. आता अद्याप देखील ती जमा झालेली नाही. आता हे यामध्ये अपडेट म्हणजेच बिहारच्या निवडणुका पार पडल्यानंतर चौदा तारखेपर्यंत आचारसंहिता आहे, त्यामध्ये ती प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर चौदा तारखेच्या नंतर यामध्ये जे काही आर एफ टी पंधरा नोव्हेंबर पासून सुरुवात होईल आणि पंधरा नोव्हेंबर पासून आर एफ टी झाल्यानंतर एफ टी ओ जनरेट होईल. एफ टी ओ जनरेट झाल्यानंतर त्यामध्ये प्रधान प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा जो हप्ता आहे वितरित करण्यासाठी त्यामध्ये आर्थिक तरतूद करण्यात येईल. आर्थिक तरतूद केल्यानंतर एफ टी ओ जनरेट झाल्यानंतर आठ दिवसाच्या कालावधीमध्ये जवळपास वीस ते एकवीस तारखेपर्यंत साधारणतः बावीस तारखेपर्यंत हे पीएम किसान योजनेचा हप्ता मिळावा किंवा शेवटच्या आठवड्यापर्यंत मिळावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. हाच होता या या अतिवृष्टी, त्याचबरोबर रब्बी अनुदान, त्याचनंतर पीक विमा आणि त्याचबरोबर पीएम किसान या सर्व गोष्टीचा थोडक्यात आढावा घेण्याचा आपण प्रयत्न केलेलो आहोत. आणि ज्यांना हे काही समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी अशा पद्धतीच्या समस्येचे निराकरण आपण स्वतः करू शकता. त्यामध्ये आता जे काही राहिलेले अमरावतीचा अपडेट आहे त्या अमरावतीच्या अतिवृष्टीचा अपडेट होतं. त्यामध्ये आता अतिवृष्टी अमरावतीसाठी आता वितरित करण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच साऱ्या कालावधीनंतर शेवटचा राहिलेला जिल्हा म्हणजेच अमरावती, अमरावतीचे अतिवृष्टीचे अनुदान वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आता यवतमाळचंही थोडक्यात अपडेट घेण्याचा प्रयत्न करूयात. यामध्येही थोडक्यात प्रेस नोट करण्यात आली होती आणि जवळपास तेथील चाळीस हजार शेतकऱ्यांचे जे काही अनुदान रखडले होते आणि ते परत करण्यात आलेले आहे. त्यामध्येही विशिष्ट प्रकारचे असे पद्धतीचे चुका ज्यांच्याकडे नावामध्ये बदल किंवा फार्मर आयडी नसणे, चुकीचं चुकीची माहिती देणे अशा विशिष्ट प्रकारची समस्या निर्माण झाल्यानंतर त्यांचे जे काही रक्कम आहे ती तहसील कार्यालयाकडे परत जमा करण्यात आली होती आणि ते समस्यांचे निराकरण करून ती परत वाटप करण्यासाठी विशिष्ट प्रकारची प्रक्रिया राबवली जात आहे आणि त्यांचे जे काही डॉक्युमेंटेशन आहे ते पूर्ण केल्यानंतर यवतमाळला देखील ही रब्बी अनुदान व अतिवृष्टी अनुदान मिळेल हीच अपेक्षा करूयात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमच्या व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.